काल आदरणीय पवारसाहेब यांनी एक महत्त्वपूर्ण स्टेटमेंट असं केलं, ते कदाचित राजकीय एकूणच परिघामध्ये मोठा चर्चेचा विषय बनू शकतं. पवारसाहेब असे बोलले की रिपब्लिकन पक्ष आणि डावे पक्ष जर एकत्र आले तर फुले शाहू आंबेडकरी विचाराची लोक सत्तेवर येतील. निश्चितपणानं हा वरून जर पाहिलं तर हे फार महत्त्वाचं आहे, परंतु त्यांच्या निवेदनाचा अन्वयार्थ लावणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की पुढची सत्ता महाराष्ट्रातली येण्यासाठी किमान 4 वर्ष बाकी आहेत. या 4 वर्षाच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, खास करून जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या सत्ता आहेत. आणि ह्या पद्धतीची सत्ता जर मिळवायची असेल तर हा भोळा भाबडा रिपब्लिकन आणि दुर्बल घटकाशी संबंधित असणारा राजकीय पक्ष फार महत्त्वाचे आहेत आणि म्हणून त्यांना चुचकारण्याचं कदाचित हे निवेदन आहे. आणि निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं राज्य येणं हे प्रत्येकाला असं वाटतं आणि महाराष्ट्रातला जवळजवळ सर्वच पक्ष असं सांगत असतात की आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं राज्य करतो. परंतु सातत्यानं महायुती महाविकास आघाडीच्या एकूणच राजकारणामध्ये रिपब्लिकन पक्ष असेल किंवा छोटे जे पक्ष आहेत, मित्रपक्ष म्हणून घेतले जातात, त्यांना मतं मिळवण्याच्यासाठी तर एकत्र केलं जातं, संविधानाचा धोका आहे असं म्हणून एकत्र केलं जातं, कोण धोका आहे म्हणून यांना सोबत घेतलं जातं आणि अशा पद्धतीचा धोका नाही हे समजून सांगण्यासाठी दुसरा वर्ग त्यांना आपल्यासोबत घेत असतो, अशी एकूणच राजकीय परिस्थिती आहे. त्यामुळे निश्चितपणानं रिपब्लिकन पक्ष असेल किंवा बाकीचे पक्ष असतील त्यांना निवडणुकीच्या राजकारणामध्ये सोबत तर घेतलं जातं आहे, परंतु जेव्हा सत्ता आल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचं स्थान दिलं जात नाही. जर आदरणीय पवार साहेबांच्या निवेदनाचा जर योग्य पद्धतीनं महायुतीनं जर विचार केला तर रिपब्लिकन पक्ष त्यांच्यासोबत निष्ठेनं आहे आणि ह्या रिपब्लिकन पक्षाला सत्तेतला कोणताही वाटा अद्याप तरी दिलेला नाही. कदाचित हा सत्तेचा वाटा त्यांनी निश्चितपणानं द्यावा, नाहीतर या पद्धतीचा पवार साहेबांनी टाकलेली गुगली त्याला कदाचित यातला काही वर्ग काही प्रलोभनाला बळी पडेल आणि निश्चितपणाने एक वेगळं काहीतरी चित्र महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं. त्यामुळं महायुतीनं सुद्धा या पद्धतीच्या स्टेटमेंटचा गांभीर्याने विचार करून गोरगरीब जनतेला रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. आणि एकूणच अंदाज असा आहे, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये तर घेतलं जातंय, परंतु ही आभासी सत्तेमध्ये आहे, सत्तेत आम्ही आहोत असं सांगितलं जातं, परंतु रिपब्लिकन पक्षाच्या अगदी जिल्हा पातळीवर, अगदी जिल्हा नियोजन समितीपासून विविध कमिट्यापासून राज्यामधल्या विधान परिषदेमध्ये किंवा विधानसभेच्या काही जागा देण्यामध्ये सुद्धा या ठिकाणी ते जागा देण्यामध्ये सुद्धा कमी पडतात, किंबहुना ते त्यामध्ये स्थान देत नाही. आणि सत्ता आल्यानंतर तर नाव घेणं सोडा, विचारत सुद्धा नाहीत, किंबहुना कामही करत नाहीत, अशी परिस्थिती आपल्याला दिसून येत आहे.